पुणे Book Festivalला सुरुवात झाली आहे आणि मी आलो आहे पुण्यातील frguson कॉलेजच्या ग्राउंडवर बुक फेस्टिवल पाहण्यासाठी. तर आज जाऊन बघूया आपण बुक फेस्टिवल. आपण आत आलेलो आहोत आणि माझ्या डाव्या साईडला बघता, इथून आत गेल्यानंतर आपल्याला समोर पुस्तकांचे आठशे स्टॉल लागलेले आहेत, ते इकडच्या साईडला आहेत आणि माझ्या उजव्या साईडला दिसतंय ते चिल्ड्रन्स कॉर्नर आहे, तिथे लहान मुलांसाठी आहे. आता आपण आतमध्ये आलो मित्रांनो. आतमध्ये आल्यानंतर माझ्या मागे दिसतोय तो मंडप, त्या मंडपामध्ये कमीत कमी चारशे ते पाचशे पुस्तकांचे स्टॉल आहेत. आतमध्ये जाऊन आपण बघूया. के सागर स्टॉल पाशी आलोय आपण. अ, आपल्यासोबत के सागरचे आहेत, तर ते सांगतील.
नमस्ते. के सागर पब्लिकेशनमध्ये आज आपण स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांकरिता सर्व पुस्तके आणलेली आहेत. त्याच्यासोबत राष्ट्रीय स्तरावर नावाजलेली माननीय बिपिनचंद्र सर, रुमिला थापर मॅडम, सतीशचंद्र सरांची पुस्तके अनुवादित स्वरूपात आणलेली आहेत.
किती टक्के डिस्काउंट आहे
सध्या आपण अ, प्रदर्शनानिमित्त चाळीस ते साठ टक्के अशी ऑफर काढलेली आहे.
तर एम पी एस सी आणि यू पी एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी इथं पुणे बुक महोत्सवमध्ये चाळीस ते पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये पुस्तकं उपलब्ध आहेत के सागर बुक स्टॉलमध्ये.
नमस्कार, मी नागेश गव्हाणे, मुख्य व्यवस्थापक, the unique academy Pune. N B T मार्फत जे बुक फेअरचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे, या ठिकाणी युनिक अकॅडमीच्या स्टॉलचा क्रमांक आहे जी नाईन. आणि युनिक अकॅडमी मागच्या वीस वर्षापासून यू पी एस सी आणि एम पी एस सी कोचिंगमध्ये अग्रेसर आहे आणि मागच्या पंधरा वर्षापासून पब्लिकेशनमध्येही नवनवीन पुस्तके आणि बदललेल्या अभ्यासक्रमानुसार साहित्य उपलब्ध करून देण्यामध्ये माहेर आहे. आम्ही आज या बुक फेअरमध्ये तेरा ते एकवीस डिसेंबर या दरम्यान या स्टॉलमध्ये मी दोन्ही पद्धतीनं या ठिकाणी कोचिंगच्या दृष्टिकोनातून ज्या मुलांना भविष्यामध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये करिअर करायचं आहे, U P S C M P S सीच्या परीक्षा द्यायच्या आहेत, त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आम्ही काउन्सिलिंग सेंटरचं बी या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. जे पालक, जे लहान विद्यार्थी या ठिकाणी येतात त्यांना भविष्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मार्गदर्शनाची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे.
काही लोकांच्या प- प्रतिक्रिया जाणून घेऊयात, काय म्हणतात त्यांना बुक फेस्टिवल कसा वाटतोय काय. अ, नमस्कार मित्रा,
नमस्कार.
काय सांगशील, कुठून आलायस तू?
मी पुण्याचाच आहे.
अ, पुण्याचाच आहेस, पण अ, काय बुक खरेदी केलेस?
हो, केली.
कोणते बुक खरेदी केले?
मी वि स खांडेकरांचं दोन मन केलं, समरचं ते दोघं केलं आणि अ, इलाही जमादार यांचा कविता संग्रह केलाय मी अभिसारिका नावाचा.
मित्रांनो, तुम्ही कुठून?
मैं मुझे मराठी नहीं आता है.
अ, हिंदी हो? हाँ, कहाँ से हो फिर आप?
मैं दिल्ली साइड से हूँ.
बुक फेस्टिवल देखने के लिए आए हो?
फेस्टिवल फर्स्ट टाइम आया हूँ पुणे में.
कैसा लगा बुक फेस्टिवल देख?
बहुत अच्छा लग रहा है. मैंने अभी देखो दो हिंदी के बुक्स लिए हैं और एक मराठी का बुक स्टिल लूंगा मैं बाद में.
आप क्या कहना चाहोगे बुक बुक फेस्टिवल के बारे में?
बहुत अच्छा लगा मेरे को. मैं अभी जस्ट पटना बुक फेस्टिवल से सीधे यहीं पे आया था. मेरे को पता चला कि यहाँ पे हर साल लगता है ना अपना, और तो इसी के लिए आया था. मैंने दो किताब ली है, एक है मानव कौल की संयम और एक है चरित्रहीन शरद चंद्र चट्टोपाध्याय जी की.
मित्रा, नाव काय तुझं?
माझं नाव रितेश लावंड आहे.
कुठून आलायस?
करमाळा, सोलापूर.
करमाळ्यावरून बुक फेस्टिवल साठी खास?
हो.
मित्र हा करमाळ्यावरून बुक फेस्टिवल साठी आलेला आहे. तर बुक खरेदी केले का नाही?
आता खरेदी करतोय. सध्या तर इथलं वातावरण पाहून, सध्याची परिस्थिती पाहून मन असं मस्त झालंय की वातावरण हे खूप मस्त आहे. म्हणून आता पुस्तकांची आवड आहे आता पहिल्यापासूनच आहे, पण आता तर जास्त निर्माण झाली.
ओके ओके अ, काय सांगशील बुक फेस्टिवल बद्दल अजून?
बुक फेस्टिवल बद्दल सांगायचं म्हटलं तर अ, पुस्तके खरं तर एक आपल्याला आत्मनिर्भर करतात आणि त्याच्यातून आपल्याला म बहुतांतर पुस्तकातून लेख भेटतात. ते आपल्याला समजण्यासाठी की पुस्तकांमध्ये काय काय आहे, आपल्याला आपल्या पूर्वजांनी काय काय केलेलं आहे, इतिहास कसा घडला आहे, आपल्याला पुस्तकांपासूनच समजले आतापर्यंत. म्हणून तर पुस्तकाची आवड आहे आणि ते पाहण्यासाठी सध्या तरी आलेलो आहोत.
वा, खूपच छान सांगितलंस मित्रा. तर आपण ऐकतोय विविध प्र- प्रतिक्रिया आपल्याला बुक फेस्टिवल मध्ये मिळत आहेत. तर आपल्याला इथे शिवाजी महाराजांची प्रतिकृती बघायला मिळत आहे. माझ्या मागे जो मंच दिसतोय या मंचावर इथे आठ दिवसात विविध सांस्कृतिक कार्यक्रम पार पडणार आहेत. फॉकलोक सारखे अनेक कार्यक्रम इथे पार पडणार आहेत. आता सुद्धा इथे एक कार्यक्रम चालू आहे, त्याच्यामुळे एवढी गर्दी आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. माझ्या मागे दिसते ते फूड कोर्ट आहे. आतमध्ये विविध खाऊचे स्टॉल लागलेले आहेत. अ, चला तर आपण बघूया आतमध्ये जाऊन काय काय पदार्थ आहेत.
प्रिंट मीडियाच्या फोटोग्राफर्सने काढलेल्या फोटोंचं प्रदर्शन इथं आतमध्ये भरवण्यात आलेलं आहे. तर चला आतमध्ये जाऊन आपण ते बघूया.
हेलो, हम राइस फाउंडेशन से हैं और हमने यहाँ पे ट्राइबल कम्युनिटी, इंडिया के जो ट्राइबल कम्युनिटी है उसके कल्चर और लैंग्वेजेस को डिस्प्ले करते हुए ये पोस्टर्स बनाए हैं, जिसमें आपको महाराष्ट्र में जितने जितने ट्राइब्स है उनके लैंग्वेजेस कैसे होते हैं, वो पहनते क्या है, उनके पेंटिंग्स का टाइप होता है, टाइप क्या है, वो सब कुछ हमने यहाँ डिस्प्ले किया हुआ है।
या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बुक फेस्टिवल दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.